हा नमस्ते ताई. विमानाची व्यवस्था झाली सगळी ना व्यवस्थित? ते आहे, जरा विमान कमी पडतायत ताई, परंतु जेवढं काही उपलब्ध होतील तेवढी पाठवतोय आम्ही. आणि सगळे सुखरूप या. सगळी बाकीची काळजी सरकारने घेतलेली आहे. तर सगळ्यांना सगळे सुखरूप आपापल्या घरी या. आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. काही असेल तर काही सांगा, मी संपर्कात आहे सगळे. ठीक आहे, धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद. नमस्कार नमस्कार
टायमिंग केम्बरवाले टायमिंग येतात सेवन बाळासाहेब लवकर लवकर बाळासाहेब पडला केम्बरवाले टायमिंग किती होत घेत
नमस्कार सर्वांना. हो, जरा तुमचा उशीर झाला आम्हाला आणायला, पण काय लोक जास्त होती आणि विमानं कमी पडत होती, तरी रेल्वे आणि विमानाची व्यवस्था करून तुम्हाला थोडा उशीर झाला.
हो दीपक.
ते आता या लवकर घरी या, सुरक्षित घरी या. ओके, ठीक आहे. हो, नमस्ते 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 नमस्ते. नाही नाही, सगळ्या सरकारनेच प्रयत्न केला, मुख्यमंत्री आम्ही सगळेच जण त्या प्रयत्नात होतो आणि प्रयत्न सगळ्यांची मदत झाली. मुरली मोहोळनी पण विमानाच्या करता आपण त्यांच्याकडे पाठपुरावा केला, ते त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी पण विमानं दिली, पण जेवढी पाहिजे होती तेवढी नाही मिळाली. त्याच्यावर जसे मिळतील तसे आपण पाठवतोय, तुम्हाला आणतो.
तीन वाजता तर चार वाजता संपली आहे, साडेतीन चार वाजता.
नमस्कार नमस्कार. या लवकर या, सुखरूप या या
हा काय की
या या या.
हो बरोबर आहे, चार वाजता
धन्यवाद. ताई ताई नमस्कार.
चल की.
बघून घेते.
होय,
बोला की.
या ताई.
ए, हात लाव ना विशाल.
नमस्कार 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 भाऊ, नमस्कार सर्वांना, नमस्कार सर्वांना नमस्कार.
बाय लाव लाव ना. कॅमेरा लाव की. लाव, थांब की तुला. अरे काय माणूस आहे राव.
ठीक आहे, या आता लवकर या.
कॅमेरा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.